चला. ताई, काय बनवताय?
पिठलं.
सगळंच म्हटलं का?
सगळंच मिटलं. हाय, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तर मोबाईल किती रे?
बॅगेत असेल.
पिठलं सगळं पिठलं. हाय, लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. कोण लाईव्हला जॉईन आहे जरा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आपल्या लाईव्हला कोण आहे जरा कमेंट करा. फक्त Video बघू नका, कमेंट नका. Video फक्त Video पाहू नका, कमेंट करा. कोण कोण Video बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. कोकणी किंग मित्रांनो, कोकणी किंग बघा, सुक्या मिरच्या.
बटाटा भाजणार आहे
हो, सुक्या मिरच्या मस्त.
का टमाटो बटाटा करणार आहे?
कोकणी किंग आमच्या लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद कोकणी किंग. आज आपण सगळ्यांच्या लाईव्ह कमेंट वाचूया. आज आज पण जेवणाला उशीर झाला, साडेदहा वाजलेत. अजून दहा मिनिट आहेत. फक्त अर्धा तास लाईव्ह असणार, जास्त नाही मित्रांनो. सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि कमेंट करा. बघा, आपल्या सुक्या मिरच्या मस्त आहे बघा. Video बघ माझे टाकले युट्यूबला. हो, ओके. कोकणी किंग बघितले मी, शॉर्ट्स Video बनवलेत ना, मी बघितले कोकणी किंग.
कुठले Video?
ते असंच बोलताना काहीतरी गाणं बोल. पाच लोक लाईव्हला जॉईन आहेत मित्रांनो. कोकणी किंग मस्त Video कंटिन्यू करा. कोण Video फक्त पाहू नका, कमेंट करा मित्रांनो. बघा, पाच लोक लाईव्हला जॉईन आहेत, फक्त एकच माणूस कमेंट करतोय. कमेंट करा, मग आम्हाला पण समजेल तुम्ही कोण कोण कमेंट करताय. इकडे आपलं बघताय पिठलं आणि सगळंच मिटलं. बघा सुक्या मिरच्या, हा हा सुक्या मिरच्या. आठ लोक लाईव्हला जॉईन झाले मित्रांनो. पहिलं लाईक करून घ्या, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पिठलं मस्त की झणझणीत पिठलं खाणार आहे मित्रांनो. कमेंट करा. बघा, इथं कमेंट करणार फक्त एकच माणूस आहे, कोकणी किंग.
पाणी
पंधरा मित्रांनो, पंधरा लोक लाईव्हला जॉईन आहेत. फक्त कमेंट करणार एकच माणूस आहे, कोकणी किंग. बघा इथे मला कमेंट दिसतात कोणाच्या, कोण कोण कमेंट करतंय. कोकणी किंगनी कमेंट केले. कमेंट करा मित्रांनो, मस्त मस्त कमेंट करा. कोकणी किंगनी कमेंट केले. अजून कोण कोण कमेंट करतंय जरा कमेंट करून नक्की सांगा. सतरा लोक लाईव्हला जॉईन आहेत, फक्त कमेंट करणारे लोक एक पण नाही. जेवण झालं का? बघा मित्रांनो, एकच माणूस आहे कोकणी किंग, त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे, मला कमेंट करतात. धन्यवाद कोकणी किंग.
चला बनवा.
जेवण झालं का? कमेंट. इकडं बायकोने पिठलं बनवलंय. पाणी भरपूर झालं ना.
जेवण झालं का? होतंय जेवण आमचं. एस के प्रज्वल गेमिंग, काय आहे आज स्पेशल? आमच्याकडे आहे पिठलं आणि भात.
कोण नाही म्हटलं?
पिठलं आणि सगळं मिटलं. हे सरळ दिसत नाही काय?
दिसतं तुझ्या मोबाईलचं हे आहे ना, नेटचा प्रॉब्लेम.
काय? गावी शॉर्ट Video बनवणार आहे मी. ओके, बनवा बनवा. जेवण झालं का सर्वांचं? अठ्ठावीस जण लाईव्हला जॉईंट आहेत. कोण कोण आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा.
दोन बटाटे पाहिजे ना.
प्रज्वल काय करतोयस?
मी बनवतो बटाट्याचे कापण्या.
प्रज्वल गावी कधी जाणार? बंटी तिकडे नको. तेवीस. ओके. कोण चॅनलला नवीन जॉईन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा,
शेअर करा.
व्हिडिओला शेअर पण करा, म्हणजे तुमच्यामुळे आमची आम्हाला लोक जॉईंट होतील. चला तर कमेंट करा पटापट. तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल.
हाँ,
निमेश अवस्थी, यशवी किसका नाम है? यशवी मेरा ही नाम है. आप हमारे चैनल में नए हो तो सब्सक्राइब ज़रूर करना और आपका हमारे चैनल में लाइव में स्वागत है. और आप कहाँ से Video देख रहे हैं हमारी, कमेंट करके बताना. यशस्वी किसका नाम? यशस्वी नहीं है, यशवी है, यशवी.
मेरा नाम बताओ उनको, उनको पता चले. योगेश यशवी.
योगेश यशवी.
योगेश का यशवी है.
भैया खाना बनाते हैं क्या?
हम्म,
हाँ भैया खाना बना रहे हैं, वो बहुत अच्छा बनाते हैं इसलिए
सब नहीं बना, सब नहीं बना रहा बता. बाद में घर के वाले लाइव देख रहे होंगे.
मैंने बनाया, पर वो अभी उनको बोलते हैं कि आप बटाटे का कापनी <laughs> अच्छा नहीं बनाते तो मैं बना रहा हूँ, इसलिए. वाव. ए एस काय भाजी बनत आहे? बटाट्याच्या कापण्या असं हे म्हणतात, मला माहिती नाही त्याला काय म्हणतात.
बटाट्याच्या कापण्या बनवतो मी, बटाट्याच्या कापण्या. बटाट्याचे तव्यावर फ्राय करणार मी.
Other world, hi dear, hi hi. आपका आप सबका हमारे लाइव में स्वागत है. डबल टॅप करके लाईक करना, डबल टॅप करून लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
गुड गुड.
माझ्यासाठी पण बनवा भाऊ, माझ्यासाठी पण बनवा भाऊ.
ओके, कोणी कमेंट केली? नाव वाच ना, नाव वाच ना.
ए ए यस ए यस
ए एच तुमच्यासाठी मी बनवणार.
खायला या, नक्की बनवणार.
कोण बोलतोय?
डबल टॅप करून लाईक करा. मी बोलते. चला अजून चांगल्या चांगल्या कमेंट करा.
वाच. करपले.
चला कमेंट करा. तुमचं सर्वांचं जेवण झालं का?
हम्म? बरोबर
धूम हाय, धूम हाय, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. निमेश निमेश दादा, आप हमारे चैनल में नए हो तो सब्सक्राइब करना और आप किधर से Video देख रहे हो कमेंट करके जरूर बताना.
बस.
गरम मसाला आज उनका नंबर लगा दिया क्या?
सब मैंने बनाया.
मैंने बनाया, पर उनको आलू आलू का कापनी चाहिए था. वो बोलते हैं कि तुम अच्छा नहीं बनाते, इसलिए मैं बना रहा. जी हम जी हम मैं मैं मेन और वुमेन क्वालिटी की बात कर रही हूँ. जी हम मैं मेन वुमेन क्वालिटी की बात कर रहे हैं. एम एस क्लिअर दिसत नाही, तेच बोलते मी, क्लिअर नाही दिसत आहे. हे पाठचा कॅमेरा पुसून बघ,
हाय, क्लिअर तर आहे बाबा.
ते आहे ना पुसलं.
हे जे ह्याचे एकदम क्लिअर दिसतंय बाबा.
पाठून कॅमेरा खराब असेल, ते ना पुसला.
बस.
अजूनच खराब झाला.
तुझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
उनको भी नहीं दिख रहा है.
हम्म, आता पिकलं बघ हा.
आपको इंग्लिश पढ़ना नहीं आता क्या? पढ़ा तो जी हम जी हम मैं मेन ह्यूमन क्वालिटी की बात कर रही है.
Human quality.
Blur आहे. हेमंत हमारे, हाय हेमंत दादा, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? त्यावर नको, दुसरं तवा तू तवा.
झालं, बंद करू.
चला तर कमेंट करा. योगेशला आराम करू दे, बीकेसी ला जायचं आहे सकाळी त्याला जॉबला.
कोण आहे? कमेंट वाच, चालू नाव वाच ना. तो नाव
M S M S
एम एस
आशिष सालवी, हाय हाय आशिष दादा. सागर सालुंकी, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. धूम खाना बहुत आराम से बना दो, तभी अच्छा लगेगा. हाँ, हम आराम से ही बना रहे हैं. वहिनी, काय चाललंय? आमचं जेवण चाललंय. खाना बनाना लाईव्ह दिखिए. कड़ी पत्ता डाला करो, बड़ी इलायची, छोटी इलायची, पिठला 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 पता है क्या आपको? पिठी पिठी, उसमें कड़ी पत्ता, इलायची नहीं, नहीं डालते. ऑफिसमध्ये पण काम, घरी पण काम, बिचारा काम कर काम करणार, किती काम करणार. जेवण मीच बनवते, पण ते कधी कधी बनवतात. आता त्यांना बोलतात तुझ्या हातची चांगली नाही लागत, म्हणून मी मी बनवतोय. पिठाला क्या होता है? पिठाला मतलब एक कोकण की हमारी एक रेसिपी है, पिठी भात. छान आहे ताई बोलता. Thank you so much. दादा, काय झालं?
काय नाही, इकडं मस्त.
बोलते की जेवण करताना दाखव.
दाखवतो, तिकडे चालू आहे ना इकडे पुढे यासाठी आणतो म्हणजे. बरोबर.
मी तिथे आले तर ते दिसत नाही ना, काय करते तू?
हा, मग तू कमेंट वाच.
तू दिसतंय. गाव कोणतं तुमचं?
कुठलं बंद करू?
अमृता सनगारे.
कुठलं बंद करू? नीट दिसतं का डोकं?
हा, कॉपी राईट जात नाही, कॉपी राईट जात नाही. नाही समजलं दादा, काय बोलताय तुम्ही? सागर दादा, कॉपी राईट जात नाही म्हणजे नाही समजलं.
कॉपी बटाट्याची कॉपी आहे बघा.
अमृता सनगारे ताई, गाव कोणतं तुमचं? आमचं गाव रत्नागिरी, देवरुख, तुळसणी. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या लाईव्हला तुमचं स्वागत आहे आणि डबल टॅप करून लाईक करा. बहुत बढिया योगेश जी.
Thank you so much. कोण बोललो?
दादा लय हसलो. का बरं हसलात तुम्ही ते पण सांगा.
बढिया कोण बोललो?
बोला तसं, दादा लय हसलो बोला तसं.
बढिया कोण बोललो?
निमेश वास स्वास्थी, thank you so much दादा.
झाकण ठेव. सागर दादा, निमेश दादा, अमृताताई, तुमचं सर्वांचं जेवण झालं का? आमचं गाव ताई रत्नागिरी हातखंबा. अच्छा, तुम्ही हातखंब्याचे आहेत का?
आम्ही तुळसणी सांग भावनदी आम्हाला पांगरी मार्गे.
आम्ही बावनदी, पांगरी, तुलसणीतले.
आम्ही देवरुख मार्गे रोड असतो, पांगरी मार्गे तुळसणी आम्ही गावचे आहोत. तुम्ही हातखंब
आणि आमचे आम्ही गावचे राजापूरचे. छान करता काम, thank you घरी.
झाकण ठेवू.
येस, thank thank you.
आमचे Video जाऊन बघा, व्हायरल झालेले आहे.
आमचा Video युट्यूबला जाऊन बघा.
डोईवरून डोईवरची Video आमची व्हायरल झालेली आहे.
युट्यूब. तवे पे क्या बन रहा है? तवे पे बटाटे की कापणी बन रही है.
बटाट्याचे छोटे छोटा चिप्स बोलते हो, फ्राय कर रहा हूँ. आणि हातखंब्यावर Video बघता ते आमचे शॉर्ट Video जाऊन बघा. दहा दिवसात जवळजवळ अडीच लाख व्ह्यूज.
गायत्री ताई आलेले आहेत. हाय गायत्री ताई, तुमचं आमच्या लाईव्ह में स्वागत आहे.
धन्यवाद.
तवे पे क्या बन रहा है? लगेच काढला.
तेल टाकतो बघा.
गायत्री ताई, तुमचं जेवण झालं का? Okay, chip fry, nice, thank you. Ji Saheb. Okay ताई, मी एक टाइम लाईव्ह बघते तुमचं, one time live. Thank you so much ताई, तुम्ही आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल आणि आमच्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
लाईक करा मित्रांनो, आम्हाला पण जेवण बनवायचं आमच्यासाठी करा, माझ्यासाठी लाईक करा.
आणि माझे दादा काम करतात आहे का मग वहिनी? हा दादा तुमचे त्यांना बटाट्याचे, बटाट्याच्या कापण्या, चिप्स काय म्हणतात ते बनवतात. बोलते की तुला चांगले नाही बनवतायत म्हणून मीच बनवतो. बनवा. आणि पिठी भात आणि सुकलेली मिरची, म्हणजे सुकवलेल्या. बाला धुमदे, हाय दादा. बाला दादा, काय करतास? आम्ही जेवण बनवतोय. Okay, bye, good night. Good night Nimish दादा. इतके लेट का बनाय बनायता आहे? आम्ही मी let येते ना दहा वाजता, म्हणून जेवण लेट बनवतो आम्ही. वा पिटी हा येताय जेवूक. हा या की जेवूक या तुम्ही. लाईव्हला का नाही येत रात्री मग? आताच आताच वाजलेत बघा किती, दहा चाळीस झालेत. परत जेवण होऊन जेवणार, नंतर वाजतात अकरा, मग सगळे झोपतात, म्हणून आम्ही रात्री परत नाही येत, जेवण बनवतानाच लाईव्ह करतो.
चिकन चिप आहे त्यामुळं.
मुंबईमध्ये कुठे राहतात ताई? आम्ही ठाण्याला राहतो ताई.
तुम्ही गावाला राहता का मुंबईला अमृताताई? एवढे जण लाईव्हला जॉईंट आहेत पण लाईक नऊच आहेत. सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा.
मित्रांनो, माझ्यासाठी एक लाईक करा, माझ्यासाठी एक लाईक करा.
मी मुंबईला येणार आहे. हो वहिनी, हो या की आमच्याकडे या, नक्की या.
व्हिडिओला मित्रांनो जरा शेअर करा पटकन. शेअर केलं तर कसं जरा मला पण तुमच्याशी बोलता येईल चांगलं.
मी बसू का? माझे पाय दुखायला लागले.
चलो बाई, तू घे ना इथं, इथं बाजूला घेऊन बस. चला मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा पटकन.
बँकमध्ये वीस दिवस साठी ट्रान्सफर झाला आहे यार. ओके, कुठे येणार आहे? ठाणे जावं.
एकच मित्रांनो, माझ्यासाठी एक लाईक करा पटकन, माझ्यासाठी एक लाईक.
ठाण्याजवळ. ओके. मुंबईला ताई पनवेल. ओके ओके ताई. अजून जेवण झालं का तुमचं सर्वांचं? अमृताताई आमच्या लाईव्हला आज रोज जॉईन व्हा आणि आम्हाला पण असाच सपोर्ट करा. भेटणार ना मग तुम्ही मला? हो, नक्की भेटणार. दादा, गायत्री ताईंना भेटणार ना? मुंबईला येणार आहे.
हो, नक्की भेटणार, सर्वांनाच भेटणार. पण गायत्री ताईंना स्पेशल भेटू आपण. आमच्या दररोज लाईव्हला जॉईंट असतात मित्रांनो.
मोठ्यानं बोला की.
मित्रांनो, गायत्री ताई आमच्या लाईव्हला दररोज जॉईंट असतात, त्यांना आपण त्यांना आपण नक्की भेटूया.
मोठ्यानं बोला की हो. दोन गॅस कम, गॅस कम.
गॅस कमच आहे बघा.
बँकमध्ये येत जा, मी काम करून देईन तुमचा. कुठल्या बँकमध्ये ते आम्हाला सांगा, कुठे एक्झॅक्ट लोकेशन, मग आम्ही नक्की येऊ. तुम्ही आला कधी येणार आहे ते पण सांगा. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये येणार वीस दिवससाठी वहिनी. ओके, पण कुठ हा कुठे पण म्हणजे आलात किती तारीखला येणार आहेत आणि एक्झॅक्ट आम्हाला लोकेशन सांगा, पण आम्ही तुम्हाला नक्की भेटायला येऊ.
शिजलं का नाही?
शिजलं.
कुरकुरीत झाली मिरची. हम्म फास्ट नको करू जरा.
आता फास्ट करून बंद करतो. ओके.
हे मिरची कुरकुरीत झाली काय?
मिरची तर कुरकुरीत असणार.
मग
हा चला, फायनली मित्रांनो आपण जेवण घेऊया. किती टाइम लाईव्ह झालो आपण?
तिकडे बघ.
पंचवीस लोक वीस दिवसासाठी आहो आहो वहिनी. ओके.
किती टाइम झाला?
अरे पंधरा वीस मिनिटं झाली असती, बावीस मिनिटं, बावीस मिनिटं लाईव्हला जॉईन आहेत मित्रांनो, धन्यवाद. चला आपण आता गरम गरम घेऊया मस्त खायला. सर्वांनी या, गायत्री ताई, जे जे लोक लाईव्हला जॉईन असतील त्यांनी सर्वांनी या, गरम गरम घेऊया आपण जेवायला. पकडायची स्टाईल बघा मित्रांनो कसे पकडले.
सांगते मले सकाळी बँक मध्ये जाणं आहे. हा हा चालेल वहिनी, सॉरी ताई. हाय ग बाई. नको एवढं काम करू, मी करते ना. डोकं दुखतंय ना तुमचं, जेवा तुम्ही.
तर माझं डोके एकदम ओके आहे, गोळी घेतली मी, एकदम परफेक्ट आहे.
चला अजून काय बोलताय सर्वजण, कसे आहात?
आपलं जेवण रेडी झालं मित्रांनो.
मजेत ना?
आता आपण जेवायला घेऊया, सर्वांनी जेवायला या. हे आपल्या मिरच्या, सुक्या मिरच्या आहेत, मस्त कुरकुरीत मिरच्या आहेत.
बघू बघू कुरकुरीत झाले काय? नाही झालं.
तू काय केलंस?
ते काढ आणि त्याच्या वाटा. रिकनेक्ट झालं काय? चला अजून काय बोलताय सर्वजण?
ह्याच्यावर काढू
हम्म नको, ते डिश घे ना.
काय नाही
तेलकट जात नाही त्याचं, डिश घे.
मग.
डिश घे. चला कमेंट करा अजून. Comment, like, share and subscribe.
बटाटे चिप्स बघा मित्रांनो, तुम्ही नक्की खाल्ले असतील.
किती
थांब ना बाबा, एक ते काय सगळं संपवतच. खाऊन बघ, थांब, गरम गरम तोंड भाजलं तुझं. ठीक आहे, हा कर. ह्याच्यात का तेल टाकू ना,
खारट तिखट.
ते मधीच लागले ते बरोबर आहे,
बापरे, जाम खार आहे.
मधीच लागलं असं. बस बस काय
कमी करायला सांगितलं तुला.
बस काय
बस.
तो वाचतो तो कमेंट वाचा मित्रांनो, कमेंट करा.
नाही.
आपले बटाटे चिप्स रेडी झाले, मी बनवले.
चला, थोडीच मिनिट बाकी आहेत, तर कमेंट करा सर्वांनी.
तेल तापू दे मस्तपैकी. ही मिरची आहे अजून कडकडीत नाही झाली.
हे कुठून आलं?
बघा दिसामधून घेतो. मिरच्या कुरकुरीत नाही झाल्या, त्यामुळे जर मस्त फ्राय करून घेतो पटकन. Video आवडले तर एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा आणि एक लाईक करा.
एक लाईक करा आणि एक लाईक करा.
तेल तापू दे झणझणीत.
सर्दी झाली, सर्दी झाली.
लाईक करा मित्रांनो, लाईक पाहिजे आपल्याला, लाईक.
चला कमेंट करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटची वाट बघत आहे आम्ही. कमेंट करा. नाही आली ना कमेंट?
ओके, बँकमध्ये
झालं ते बघा.
कमेंट करा यार मित्रांनो, फक्त Video बघू नका. आता मला मिरच्या टाकतो मी पटकन. मस्त मिरच्या कुडकुडीत व्हायला पाहिजे, कुडकुडीत.
कुडकुडीत नाही, कुरकुरीत.
आता वास झणझण गेला, खोकला लागला. वरती जातो वास हा मिरच्या गरम झाल्या.
करपवू नको.
नको नको बघ
करपल्या.
चला तर बाय बाय सर्वांना.
हा माझ्या हा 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 बघा मिरच्या, मिरच्या बघा. ओ हो, ओ my God. हे आपले बटाटे चिप्स आहेत, मी बनवलेले.
पाणी बसू नको.
हम्म.
घे आणि पाणी भरपूर नाही.
वीस लोक लाईव्हला जॉईन आहेत.
लोणचं घे ना, लोणचं.
मित्रांनो, आवडली तर Video लाईक करा. पहिला Video आवडली तर लाईक करा. आता जेवतो आम्ही. आज आम्ही भरपूर टाइम लाईव्ह नाही, तर सॉरी सर्वांना. आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. व्हिडिओला शेअर करा, एक लाईक करा. गायत्री ताई सॉरी, आज लाईव्ह खूप टाइम आम्ही नाही, कारण का जेवण लेट झालं आहे आम्हाला. माझं पण डोकं दुखत होतं, त्यामुळे मी जेवण रेडी करून नाही ठेवलं. तर आता डोकं ओका आहे माझं. लाईक करा. ठीक आहे. हम्म.
हे घे ना लोणचं.